मुसळधार पावसामुळे पुण्यात वाहतूक कोंडी झालेली आहे. वाहनांच्या रांगा लागल्यात. त्यामुळे ऐन गर्दीच्या वेळेत पुणेकरांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागलेला आहे. दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. पुण्यातील वाहतूक कोंडी ही नित्याचीच आहे, मात्र आज पावसामुळे वाहतूक कोंडीमध्ये भर पडलेली आहे. अगदी दोन ते तीन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या. त्यामुळे कार्यालयीन कामकाज संपल्यानंतर आपल्या घरी परतणाऱ्यांसाठी जेव्हा लोक रस्त्यावर आली तेव्हा मात्र या वाहतूक कोंडीचा त्यांना मनस्ताप सहन करावा लागला. अनेकांना घरी जाण्यासाठी उशीर झाला. खरं तर वाहतूक कोंडी होणं हे पुण्यातील नित्याची बाब आहे, मात्र आज पावसामुळे पुण्यामध्ये वाहतूक कोंडी जरा जास्तच होती. आपण अधिक माहिती घेऊया, सद्यस्थिती काय जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. अक्षय, अजूनही पुण्यात दोन ते तीन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा आहेत का?
निश्चितपणे आपण जर पाहिलं तर गेल्या काही वेळापासून पुण्यात सुरू असलेल्या विपरीत पावसामुळे ठिकठिकाणी वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळते, ज्यामुळे चारचाकी वाहन असतील, दुचाकी वाहन असतील आणि थेट पीएमपी चालक सुद्धा हैराण झालेले आहेत. संध्याकाळची वेळ असल्याने जे लोक परतीच्या मार्गावर आहेत, घरी जाण्यासाठी मार्गावर आहेत, ते देखील या पावसामुळे हैराण झालेत आणि त्यातच वाहतूक कोंडीचा जो ताण बसतोय त्यांनी आणखी पुणेकर मनस्ताप जो आहे तो त्यांना सहन करावा लागताना पाहायला मिळतोय.
अक्षय, पुणेसह परिसरामध्ये सध्या पाऊस आहे का?
आपण जर पाहिलं तर सकाळी मुसळधार पावसाने जी सुरुवात केली होती ती दुपारी संततधार पाऊस आपल्याला पाहायला मिळाला होता. संध्याकाळच्या सत्रात पावसाने जोर कमी जरी धरला असेल तरी सुद्धा अनेक ठिकाणी अजूनही शहराच्या मध्यवर्ती भाग असेल किंवा उपनगरात पावसाची विपरीत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
मात्र मुसळधार पाऊस जो सकाळी होता त्याने.
नक्कीच अक्षय, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. पुण्यातील वाहतूक कोंडीचे आपण दृश्य बघतोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.